Maharashtra शासन कृषी विभाग कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा गडचिरोली व माननीय बाळासाहेब ठाकरे ग्रामीण परिवर्तन व व्यवसाय विकास प्रकल्प स्मार्ट व भारतीय रिझर्व्ह बँक आणि प्राणहिता शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड सिरोंचा यांच्या संयुक्त विद्यमानाने वृक्षारोपण व वृक्ष वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी उद्घाटक व प्रमुख अतिथी म्हणून माननीय नामदार डॉक्टर धर्मराव आत्राम, अन्न व औषध प्रशासन मंत्री, maharashtra राज्य हे आवर्जून उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शन म्हणून माननीय अमोल नेटके, तालुका कृषी अधिकारी सिरोंचा हे होते. सदर कार्यक्रम प्राणहिता शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड सिरोंचाचे सर्व संचालक मंडळ, तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील कृषी पर्यवेक्षक व कार्यक्रमाला दोनशे शेतकरी सभासद उपस्थित होते. यांच्यापैकी एकशे पन्नास शेतकरी सभासदांना आंब्याचे झाड वाटप करण्यात आले. माननीय धर्मराव आत्राम यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले.
शासन कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा, माननीय बाळासाहेब ठाकरे ग्रामीण परिवर्तन व्यवसाय विकास प्रकल्प स्मार्ट आणि भारतीय रिझर्व्ह बँक यांच्याद्वारे पुरस्कृत प्राणहिता शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड सिरोंचाच्या वतीने आज माननीय मंत्री महोदय नामदार डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम साहेब, अन्न व औषधी प्रशासन मंत्री maharashtra यांच्या शुभ हस्ते आपण आंबा कलमाचे, त्यामध्ये लंगडा आहे, बैंगनपल्ली आणि केशर ह्या कलमांचे शेतकरी सभासदांना वाटप केलेला आहे आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण.
Shyam Bejanwal, star Maharashtra news, Gadchiroli.